Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत संजय गांधी निराधार समिती बरखास्त, नव्या समितीसाठी इच्छुकांमध्ये चढाओढ सुरू. इचलकरंजीत संजय गांधी निराधार योजना समिती रद्द करण्यात आली असून नवी समिती स्थापन करण्याच्या हालचालींना वेग आला आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिनांक 22 मे 2025 रोजी ही अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. त्यामुळे आता नव्या समितीसाठी इच्छुकांनी आपापल्या पातळीवर प्रयत्न सुरू केले आहेत. सन 2023मध्ये तत्कालीन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली जुनी समिती गठीत करण्यात आली होती. या समितीत आवाडे गट, हाळवणकर गट आणि शिवसेना शिंदे गट या तीन प्रमुख गटांचे सदस्य होते. ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी अध्यक्ष म्हणून काम पाहिले होते, तर शासकीय सदस्य म्हणून नगरपालिका अधिकारी, गट विकास अधिकारी आणि अप्पर तहसीलदार यांनी भूमिका बजावली होती. राज्यातील बदललेल्या राजकीय समीकरणामुळे आणि महायुतीतील नवीन सत्तास्थापनेनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी समिती रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून प्रकाश आबिटकर कार्यरत असून नव्या समितीत भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या महायुतीतील घटक पक्षांना प्रतिनिधित्व देणे अपेक्षित आहे. नवीन समितीत स्थान मिळवण्यासाठी इच्छुकांनी हालचाली सुरू केल्या असून यामुळे इचलकरंजीतील राजकीय वातावरण पुन्हा एकदा गरम झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.